रेस्टॉरंटमध्ये मिळते किंवा ढाब्यावर मिळते त्यासारखी लसूणी मेथी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एवढी छान भाजी जर घरीच बनत असेल तर रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाण्याची काय गरज. तर चला तर मग कशी बनवायची ते बघूया. यासाठी मी एक मोठी जुडी मेथी निवडून स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. त्याचा देठाचा भाग काढून टाकला व पानं पानं या ठिकाणी मी वापरले. त्यानंतर चवीपुरते मीठ, जिरे व दहा बारा लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. त्यामध्ये जिरे घालून घेतले. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये ज्या बा दहा बारा लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या होत्या त्या घालून घेतल्या व छान गुलाबी रंगावर परतवून घेतल्या. लसूण पाकळ्या छान परतल्यानंतर त्यामध्ये मेथी घालून घेतली व छान परतवून घेतली व यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेतले. मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटते, ते पूर्ण पाणी भाजीचे आटू द्यायचे व मेथी छान मंद आचेवर शिजवून घ्यायची. मेथी मेथीला जे पाणी सुटते ते पूर्ण आटू द्यायचे व त्यानंतर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. आता हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे. छान सुकी सुकी भाजी आपली बनलेली आहे. त्यानंतर येथे भाजी बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण आधी बघून घेऊ. त्यासाठी मी दोन मोठे कांदे बारीक कापून घेतले. एका मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतली. पंधरा लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या. त्या त्यानंतर दोन चमचे डाळवा, दोन चमचे तीळ, दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे धने व लाल तिखट, हळद व काळा गरम मसाला या ठिकाणी मी वापरला. त्यानंतर शेंग एका पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे थोडे भाजत आल्यानंतर त्यामध्ये डाळवा घालून घेतला व डाळवाही छान भाजून घेतला. डाळवा छान गुलाबी रंगावर आल्यानंतर त्यामध्ये तीळ घालून घेतले. तीळ घालताना नेहमी शेवटीच घालायचे, कारण ते लवकर भाजले जातात. त्यानंतर हे सर्व साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतले व गार करून घेतले. हे सर्व गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेतले व त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घेतले व त्याची एक पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. त्यामध्ये जिरे घालून घेतले. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये जो आपण कांदा कापून ठेवला होता तो घालून घेतला व छान गुलाबी रंगावर परतवून घेतला. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये ज्या लसूण पाकळ्या आपण बारीक कापून घेतल्या होत्या त्याही घालून घेतल्या व त्या देखील परतवून घेतल्या. त्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घेतलं व वाटणाला तेल सुटतपर्यंत मंद आचेवर परतवून घेतलं. आता या ठिकाणी आपला मसाला पूर्ण भाजला गेलेला आहे. यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घेतली व छान परतवून घेतलं.
आता यामध्ये लाल तिखट, गरम मसाला व हळद घालून घेतली व एकदा छान मिक्स करून घेतला. आता इथे आपला मसाला छान भाजला गेला. या ठिकाणी मी धने देखील घालून घेतले. धने मी थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. त्यानंतर आता इथे पूर्ण मसाल्याला आपलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण जे मेथीची भाजी शिजवून घेतली होती ते घालून घेतली व एकदा छान परतवून घेतले. त्यानंतर यामध्ये गरम पाणी घातले. या ठिकाणी मी दोन कप एवढे पाणी या ठिकाणी घातले. ही भाजी घट्टसरच असते. त्यानंतर चवीपुरते मीठ घालून घेतले. मीठ घालताना बेतानेच घालायचे, कारण भाजी शिजवताना देखील आपण मीठ घातले होते. त्यानंतर झाकण ठेवून भाजीला एक वाफ काढून घेतली. बघा भाजीला काही सुरेख रंग आलेला आहे व भाजीचा छान घमघमाट पसरलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण एक तडका करून घेतला. त्यामुळे दोन चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या होत्या, घालून घेतल्या. त्यानंतर थोडंसं लाल तिखट यामध्ये घालून घेतलं. येथे मी काश्मीरी लाल मिरचीचं तिखट येथे ते घातलं. त्यानंतर ते सर्व तडका हा भाजीवर घालून घेतला. तयार आहे आपली ल लसूणी मेथी. बघा काय सुरेख रंग आलेला आहे व चवीलाही भन्नाट झालेली आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.